ठाणे महानगरपालिकेने कचरा संकलन आणि वाहतुकीसाठी तब्बल 2700 कोटी रुपयांचा टेंडर 10 वर्षासाठी काढला आहे. याबाबत ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेत महापालिकेने मंजूर आकृतीबंध आस्थापनेचा घनकचरा निर्मूलन व्यवस्थापनासाठी रिक्त असलेल्या पदांवर टेक्निकल नॉलेज असलेले अधिकारी घेतले पाहिजेत. तसंच भविष्यात ठाणे शहराची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढणार असल्याने घनकचऱ्यामध्ये देखील वाढत्या लोकसंख्येच्या अनुषंगाने वाढ होणार आहे. त्यामुळे 2700 कोटींची रक्कम कोणत्या आधारे काढली? तसंच या निविदेवरती सल्लागार म्हणून नेमणूक केलेल्या व्यक्तीचं सुमित फॅसिलिटीज आणि JV enviro या दोन कंपन्यांशी आर्थिक संबंध आहेत. या दोन कंपन्यांना JVमध्ये बसाव्यात, त्यानुसार सल्लागार यांनी निविदेच्या अटीशर्ती ठेवल्या आहेत. कचरा निर्मूलनासह कचऱ्यावरती प्रक्रिया करून त्यापासून खतनिर्मिती करणाऱ्या Thane clean environment private limited कंपनीचे 25 कोटीची थकबाकी महापालिका देऊ शकलेली नाही. यासह अनेक त्रुटी महापालिका आयुक्तांच्या त्यांनी निदर्शनास आणून दिल्या आहेत.
महानगरपालिकेने घनकचऱ्याची 2700 कोटी रुपयाची निविदा 10 वर्षासाठी काढलेली आहे. कचरा उचलणे आणि वाहतूक करणे, परंतु ठाणे महानगरपालिकेकडे पैसे नाहीत. ठाणे महानगरपालिका डबघाईला आलेली आहे. अशा वेळी त्यांना याची तरतूद करणं शक्य होणार नाही. यासह अनेक बाबी, जसं की मंजूर आकृती बंद आहे, त्याच्यामध्ये घनकचरा विभागाची काही पदं रिक्त आहेत. MMC act आहे, त्या MMC ॲक्टप्रमाणे ही कामं होत नाही आहेत. तुम्ही बघितलं असेल की ठाणे महानगरपालिकेत एक ठेकेदार आहे, त्याला म्हणजे कचऱ्यापासून खत निर्मिती प्रकल्प त्यांचे 25 कोटी रुपये महानगरपालिका देऊ शकलेली नाही आहे. त्यामुळे ठाणे शहर मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. पुढच्या याच्यामध्ये लोकसंख्या ज्या प्रमाणामध्ये वाढेल त्याप्रमाणे घनकचरा वाढेल, त्याच्यानुसार तो मेट्रिक टन कचरा वाढेल आणि त्याच्यामध्ये तरतुदी या करायला लागतील. त्यामुळे आम्ही आयुक्तांना सांगितलेलं आहे की ज्या MMC ॲक्टप्रमाणे एखाद्या प्रकल्पासाठी जी 10 वर्षाची निविदा असू शकते, पण दैनंदिन जी कामं आहेत त्याच्यासाठी या वार्षिक निविदा काढल्या गेल्या पाहिजेत. म्हणून आम्ही त्यांच्या ही बाब सन्मान्य अध्यक्ष विक्रांतजी चव्हाण यांनी आयुक्तांना पत्र दिलेलं आहे आणि या पत्राद्वारे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की याच्या वार्षिक निविदा या ठिकाणी काढल्या गेल्या पाहिजेत.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.